आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
प्रेम प्रकरणातून वाद झाल्याने खून केला असल्याची आरोपींची कबुली, दोघांना अटक. कुपवाड MIDC परिसरातील खून प्रकरणातील आरोपींना 16 तासात बेड्या ठोकल्या. Sangli च्या LCB पथकाची व कुपवाड पोलिसांची संयुक्त कारवाई. कुपवाड येथील नटराज कंपनीजवळ उमेश पाटील यांचा अज्ञात इसमांनी अज्ञात कारणावरून त्यांच्या डोक्यात धारदार हत्याराने वार करून अतिशय क्रूरपणे खून केला होता. उमेश पाटील यांच्या खुनाचा उलगडा पोलिसांनी केलेला असून प्रेम प्रकरणातून वाद झाल्याने खून केल्याची कबुली संशयित आरोपींनी दिलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी साहिल उर्फ सुमित मधुकर खिलारी, वय 24, राहणार मूळ बुलढाणा, सध्या राहणार बामनोली कुपवाड व सोन्या उर्फ अथर्व किशोर शिंदे, वय 20, राहणार बामनोली कुपवाड यांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणात अल्पवयीन तरुणाचा सहभाग असल्याचे देखील पोलिसांनी निष्पन्न केलेले आहे. काल दिनांक 27 रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास कुपवाड येथील नटराज कंपनीजवळ उमेश पाटील यांचा अज्ञात इसमांनी अज्ञात कारणावरून धारदार हत्याराने वार करून अतिशय निर्घृणपणे खून केलेला होता. या प्रकरणी कुपवाड MIDC police ठाण्यात महेश मच्छिंद्र पाटील यांनी फिर्याद दिलेली होती. police अधीक्षक संदीप घुगे यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस व कुपवाड पोलिसांना गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिलेले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सतीश माने, सागर लवटे यांना बातमी मिळाली की उमेश पाटील यांना मारणारा साहिल खिलारी हा कुपवाडमधील फॉरेस्ट ऑफिस रस्त्यावरील सर्व्हिसिंग सेंटरजवळ थांबलेला आहे. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी असलेल्या साहिल खिलारी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता साहिल खिलारी याने सांगितले की त्याने व त्याचा मित्र सोन्या शिंदे व एक अल्पवयीन बालक यांनी मिळून उमेश पाटील यांचे सोबत प्रेम प्रकरणातून वाद झाल्याने नटराज कंपनीजवळ डोक्यात लोखंडी रॉडने वार करून खून केला असल्याची कबुली दिली आहे. तर या प्रकरणातील सोन्या शिंदे याला कवलापूर येथील विमानतळ या ठिकाणावरून पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
या कारवाईमध्ये Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय police अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक दीपक भांडवलकर, सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक police निरीक्षक नितीन सावंत, police उपनिरीक्षक विश्वजित गाडवे यांच्यासह police head constable Satish Mane, Sagar Lavate, Anil Kolekar, Nagesh Kharat, Amar Narale, Sagar Tingre, Daryappa Bandgar, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Machhindra Barde, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, Amir Shah Fakir, police शिपाई केरबा चव्हाण, विक्रम खोत, MIDC Kupwad police ठाण्याचे police head constable Sandeep Patil, Gajanan Jadhav, Pravin Mohite, Avinash Patil, Sandeep Goste, Vasant Kamble, cyber police ठाण्याकडील police head constable Karan Pardeshi, Ajay Patil यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.